हो, निखिल माने एक खऱ्या अर्थानं सोशल मीडियावरती सुप्रसिद्ध झालेला पैलवान निखिल माने भोसले शाळा सांगली आणि वेदांत चव्हाण सासुर्व्याचा पोरगा.
यूट्यूबचा स्टार पैलवान निखिल माने भोसले व्यायामशाळा सांगली विरुद्ध वेदांत वेदांत माने सासुर्वे अशा कुस्तीला प्रारंभ होतोय.
अशी तगडी कुस्ती लागते या मैदानाचा आता कुस्ती.
शामगावचं कुस्ती मैदान आहे.
आता निखिल डोक
सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या पहलवानानं भारतभर नाव केलं भोसले शाळेचं आणि शहाजी पवार नानांचं, असा निखिल माने हात वरती कर, डोक्याचं विमानतळ करून आखाड्यावरती आलाय. जरा टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा.
काशीनाथ दादा डांगे आपल्याला विनंती आहे, कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यावरती चला.
गेल्या गेल्या एकेरी पटाला लागण्याचा प्रयत्न. या बाजूला एक लय चांगली कुस्ती लागते. विघ्नेश बागट हात वरती कर, विघ्नेश बागट एनप्याचं पोरग, मुंबई कामगार केसरी सचिन बागट यांचा तो पुतण्या आहे आणि स्वर्गीय पैलवान बबन बागट यांचा नातू, मल्लविद्या कुस्ती केंद्र शेडगेवाडी. आणि इकडं बोला सर.
वरदराज पाटण आणि स्वरूप पाटण जोड मागतो, जोड हाय का कोण? जोड पाहिजे या दोन्ही पोरांना. अखंड महाराष्ट्र गाजवलं या दोन्ही पोरांनी, त्यांना जोड पाहिजे.
हो
जबरदस्त झोळी डावाची पकड घेत होता, पण जोडीदार सुद्धा त्याच
आवाज सोडत नाही विनंती.
आबादा,
तयारीचा आहे. ठक्कास माटक अशी कुस्ती आज शामगाव.
काशीनाथ डांगे आपल्याला विनंती आहे, कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यावरती चला. काशीनाथ डांगे आपल्याला विनंती आहे, कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यावरती जरा. दोन्ही मल्ल या ठिकाणी येऊन थांबलेले आहेत. कब्जा घेतला इकडं.
हनुमंतांना ऐकताय का? हनुमंतांना इकडे लक्ष द्या. हनुमंत वसतात, जरा थांबा, बारक्यावाना ऐका. तुमच्या उजव्या हातात असणारा उजव्या, नाव त्याच वरदराज फाटक, सुप्रसिद्ध पैलवान अनिल भाऊ फाटक यांचा चिरंजीव आणि सन्मान्य किशोर भाऊ फाटक यांचा पुतण्या आहे. ऑलिम्पिक वीर खशाबा जाधव चित्रपटात त्यानं काम केलंय. आणि डाव्या हातात असणारा छोट्या पैलवानांचा कर्दनकाळ, टीचभर छाती पण सुपा एवढं काळीज असणारा स्वरूप फाटक, पैलवान महेश दादा फाटक यांचा चिरंजीव आहे. दोघांच्यासाठी टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा.
जबरदस्त या बाजूला एक चकडावाचा पकड घेण्याचा प्रयत्न होता.
रुद्र बनकर विजय झाला. धन्यवाद. कुस्ती लागली का?
खट्टा आणि खाटा कुस्ती
हो, स्वरूप फाटक आणि वरदराज फाटक जोड मागताय.
या बाजूला जबरदस्त.
मध्यभागी निखिल माने. आल्या आल्या सांगितलं, या पैलवानांना कुस्ती शौकीनांना वेड लावलंय, वेड. इंस्टाग्राम वर जावा, युट्यूब वर जावा, फेसबुक वर जावा, आता सोशल मीडियाच्या पोरानं व्यापून टाकलाय. मीडियावरचा हिरो निखिल माने, गाव त्याचं धकटवाडे. पैलवान शहाजी पवार नानांचा पट्टा हाताची सांड काढतोय, भोसले अंशात चांगला सराव करतोय.
एक मिनिट, एक मिनिट. तिथे जावा, मध्ये जावा असतात, मध्ये जावा की फोटो काढतो, मध्ये जावा.
सुंदर हाताची सांड काढलेली आहे.
हातात हात द्या.
पंच मंडळी सतर्क करा. अल्पावधीतच कुस्ती शौकीनांच्या गळ्यातला ताईत बनलेला निखिल माने, नावाचं चॅनल असणार पोरगा.
अहो या ठिकाणी शूटिंग करणारे वायदंडे बसून घ्या. पंचाचा निर्णय अखेरचा. आणि आला आला शुभम टेंगरे मैदानावरती आला. इकडे नोंद घ्या. याच गावचा सुपुत्र तो एक गरीब घरातील पोरगा मैदानावरती आलेला आहे.
हो, तिकडे निखिल मानेची कुस्ती बघा. निखिल माने महाराष्ट्राचा लाडका पैलवान. या शहाजी पवार नानाने या अनगड हिऱ्याला पैलू पाडलं आणि मीडियावरला हिरो केला निखिल माने. या बाजूला लढतोय विघ्नेश बागट. बोला महेंद्र भाऊ, कुस्ती लागते अशोक गायकवाड डॉक्टर शाखा यांच्या वतीनं मैदानात या.
जबरदस्त झोळी डावाची पकड घेतलेली आहे, पण जोडीदार सुद्धा त्याच तयारीचा आहे. काय घडणार का?
अशोक गायकवाड डॉक्टर.
खट्टा आणि काटा कुस्ती क्रीडालक्ष युट्यूब चॅनेलवर आपण बघतोय. जबरदस्त पुन्हा जोडीदार सुद्धा त्याच तयारीचा आहे.
हो, जरा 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 पुढची लोक बसा. मैदानाचे खजिनदार, मैदानाचे अर्थमंत्री म्हणून ज्यांच्या जवळ आदरणीय अजितदादा पवारांचं खत आलेलं आहे, असे मान्य श्री जगदीश पोपट लावण, मान्य राहुल दिलीप यादव आणि कृष्णात मोहन बोर ही खजिनदार मंडळी आहे.
मैदानात चित्र शूटिंग करणारे विनंती आपल्याला. हो शूटिंग करणारे वायदंडे एका जागेवरती बसून घ्या, विनंती, गर्दी करू नका. कामावितींचं कोणी सुद्धा गर्दी करू नका. निखिल पवार, हो निखिल भाऊ,
या या बाजूला पांढरी लांग परिधारण केलेला विघ्नेश बागट यांच्याचा पैलवान मल्लविद्या कुस्ती केंद्र
जोडी आणि पंचाचा नांदेडचा
जबरदस्त जोळी, प्रेक्षणीय कुस्ती करून निखिल माने.
कृष्णा पहलवान संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे, नोंद घ्या.
निखिल माने विजय झाला. निखिल माने, टाळी वाजवा जरा, टाळी वाजवून स्वागत करा.
जबरदस्त कुस्ती करून निखिल माने विजयी.
भगतवाडीचं पोरग, छोट्यातला मोठा पहलवान विजय झाला. शहाजी पवार नानांचा पठ्ठा.
एक मिनिट वाजतात.
विजय महादेव मोहिते.